नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज एक मार्च दोन हजार चोवीस महा M H T C E T दोन हजार चोवीस जाहीर सूचना क्रमांक एक, म्हणजे त्याला आपण नोटिफिकेशन म्हणतो. हे आजच एक notification M H T C E टीसाठी आलेलं आहे. या याची अधिसूचना आपल्याला एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आली होती, परंतु आज मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे की आज एक मार्च दोन हजार चोवीस या दिवशी M H T C E T त्याच्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षातर्फे अभियांत्रिकी म्हणजे त्याला इंजिनिअरिंग, औषध निर्माणशास्त्र, फार्मसी आणि बी प्लॅनिंग, कृषी तंत्रज्ञान म्हणजे त्याला आपण बी एस सी ॲग्री या संदर्भात P C M P C बीसाठी M H T C E टीसाठी जे फॉर्म भरण्याची मुदत आज संध्याकाळी संपणार होती त्याला मुदतवाढ मिळालेली आहे आणि एक मार्च दोन हजार चोवीसला संध्याकाळी मुदत संपलेली त्याची मुदतवाढ दोन मार्च दोन हजार चोवीसपासून ते आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि या संदर्भातलं नोटिफिकेशन देण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. याच्यामध्ये जे काही वेळेमध्ये बदल झालेला आहे, पी सी एम आणि पी सी बी या दोन्ही ग्रुपसाठी ही आपल्याला M H T C E टीची एक्झामसाठीचा फॉर्म भरण्याची मुदत आहे. एक मार्चपासून ते आठ मार्चपर्यंत वाढवण्यात आलेले. W W dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. या संदर्भात पाठीमागे आपण संपूर्ण काही व्हिडिओ बनवलेले आहेत, तर आज फक्त मुदतवाढ मिळालेली आहे, आणखी आपल्याला सात दिवस वाढून मिळालेले आहेत. ज्यांना ज्यांना M H T C E टीचा फॉर्म भरायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्या. एवढंच अपडेट देण्यासाठी आलो होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.